हे रावा मरे आता. बघा वातावरण एकदम काळा गुडूप झाला, निघता गडगडता. म्हाका दिसता गोव्यात पाऊस लागलो. हा मित्रांनो, जर डबल बारीचे व्हिडिओ जर तुमका बघूचे असेल तर माका नक्की कमेंट करा. हे बघा मित्रांनो, पाऊस पडाक सुरुवात झालो. शाबास. हा बांगडे नव्हते. वातावरण बघा, बघू शकतात तुम्ही. पाऊस तर लागान गेलो आणि मी आपण बऱ्यापैकी भिजलोय. नमस्कार मित्रांनो, मी samir sawant माझ्या mi dodamargkar यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. सकाळ सकाळचे वाजले नऊ, पण तुमका आता वाटता असा नऊ वाजले कसे, कारण पूर्ण पावसाचं वातावरण झाला आणि नुकते नुकते गडगडा सुरू झालो. ऐका, आणि बारीक बारीक थेंब तर पडतोय माझ्यावर. उसून मी आता कल्टी मारतोय, शर्टार पडांक लागले. कारण पाऊस जर इलो तर मी हैसरा टाकतलो, कारण मी अजून काय भाकरी बिकरी खाऊक नाही होय. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघूया दिवसभरातली रुटीन बघूया. आधी रेनकोट आधी ना, जर पाऊस लागला तर भाडी काय मारू गावाची ना, पण पाऊस तुमका कोकणातलो आज इथं येतलो हे नक्की, कारण पूर्ण भरलेला मळा तुम्ही बघू शकतात. तर आज तुमका कोकणातलो पावसच बघू गावतो आणि काय करतलं ह्या आता मे महिनो पण लागांक नाही, एप्रिल चालू असा. तर आता जरी पावसाची चालू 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 झाली आणि लोक आता ह्याच्या पुढे काय करतली काय कळणार ना. आम्याचो सीझन पण चालू असा, सगळी नुकसान आणि नुकसान. तर बघूया दिवसभरातला आज सगळा रुटीन तुमका बघू गावतला. जर खंयतरी भाडी मारूक गेलं तर मग आपण तुमका दाखवेन. आणि पाऊस लागल्यानंतर रस्त्यांची हालत काय जाता, गटार कितके भरतात आणि कोकणातली ही सगळी मजा असतात ती तुमका आजच्या व्हिडिओमध्ये बघू गावते. चला, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनल नवे चॅनल सबस्क्राईब करा. पावसाचे थेंब वाढाक लागले, हयसून कल्टी मारते मी, कारण व्हिडिओ व्हॉइस ओव्हर देऊन गेलेला आहे, तो पण नक्की बघा. माका तर खूप मजा येईल. आमच्या रामनवमी उत्सवातले काही शॉर्ट्स होते जे आपण व्हिडिओमध्ये ॲड करू शकत नव्हतो, रील टाईप शूट केलेले, फनी मुमेंट्स किंवा असं काहीतरी वेगळे पण, ते पण त्याचे मिनी ब्लॉग पण बघू गावतले. माका आता घाई लागली की ते माका जावचा, माका भिजाचा नाही हा. ह्या गरमीत असा भिजला आणि जर सर्दी वगैरे झाली ना तर काय बघू नको. बघा वातावरण एकदम काळा गुडूप झाला, निघता गडगडता. माका दिसता गोव्यात पाऊस लागलो. चल पटापट जातोय. आधी भाकरीचा पीठ संपला आता थोडा, आता भेडशीर जाऊन उपयोग ना, भिजले तर वाटेकच राव तर पाऊस लागत तर. ऐका, पाऊस येतो नक्की. माझ्या रूमात जरा गळतात पाणी, नळे जरा सरादले, ते काहीतरी पर्याय करूचो पडतो, नाही जाल्यार कपडे भिजान चोतो जातले. पटापट आता जाते घराकडे. तर आत्तापर्यंत जसे व्हिडिओ सपोर्ट केला तसे नक्की सपोर्ट करा. आणि व्हिडिओच्या शेवटी मित्रांनो एक व्हिडिओ मा मी ॲड करतले, त्याच्यात माझ्या एक मित्राचं लग्न झाला, तर मी उशिरा पोचले त्या लग्नाक आणि हळदीकच जाग गावना, कारण त्या दिवशी होती रामनवमी आणि नाटक वगैरे होता आमच्याकडे. तर जराशी एक लगीन लागल्यानंतर आशीर्वाद घेवच्यासाठी फिरतात ना, तेव्हाच एक जरास माझ्याकडे शॉर्ट असा आणि एक आणि एक शॉट असा आणि चोरल्यातले आपले एक सबस्क्रायबर गावलेले, तर त्यां त्यांचो एक सेल्फी काय मारूक गावांक ना, पण मी सेल्फी व्हिडिओ केलो दूरसून, कारण आपण जेव्हा आतमध्ये गेलो ना आयार देऊ तेव्हा ते पुढे इल्लेले होते. तर तो पण तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. चला आता जाते मी गडगडता मोठ्या. आणि हा मित्रांनो, जर डबल बारीचे व्हिडिओ जर तुमका बघूचे असेल तर माका नक्की कमेंट करा. मी संपूर्ण डबल बारी तर शूट केली, बघूया. जर तुमका जर आवडत असती तरच मी टाकतले, नाही जर टाकूच आहे ना. हे बघा मित्रांनो, पाऊस पडाक सुरुवात झालो. मोठो लागतलो का बारको लागतलो काय रे काय का नाही खडे गायबच झाली. शाबास. हा बांगडे नव्हते वडो पावतो प्या प्या करू. मस्तपैकी निब्राजपासून सुरक्षा. आणि जरा पडी ती गळटा काय करूचा. अरे त्वरा लागली, वा रे वा. पेटी मी दवरली घरान परत
हो मधो काय जाता रे
वरती आपण पण तो गावतलो कसो
काढान तुझी मा फोटो आधी.
कोटवाचा बरा. मित्रांनो हे बघा, हैसरच कार्यक्रम चालू आहोत. चला पहिले आधी स्टॉपवरती जात आहे, कारण भाडी तरी असतलीच आणि फोन लागता का काय माहिती, लाईट तर गेली. तर मित्रांनो ते आपण ज्या काकांची व्हिडिओ बनवलेली ना आईस्क्रीमवाले काका, तर हे बघा जातात हैसून. बघा मा <laughs> ते माका इजरा होते, माका पाठी दोनदा गावले, तुमका काय देऊ या बाबू काय म्हणा, आता काय सांगा म्हटलं मी. तर मित्रांनो सगळ्यात पहिली भाडा गावला आजचा. आता म्हणजे आता जावचा bhedshi bajarat आणि भाजी हाडूची हा. आणि ना पावसी वारता म्हणजे बारीक बारीक लागतच हा. प्रत्येकाच्या आता धानार उडावतली सगळी. कोण लाकडा लागी करतलो, कोण आपली पोडी सारखी करतलो, कोण गटार साफ करतलो, खोली शिल्लक ठेवचे ना कित्याक पावसाच्या पाण्यात मच्छर जातली. तुमच्याकडे पाऊस लागलो काय तर नक्की कमेंट करून सांगा. माका आता लोकांचे व्हिडिओ येऊक लागले कसं दिसतं, व्हॉट्सअपवर मेसेज येतात, कधी न मेसेज करणाऱ्यांचे व्हिडिओ येतात मोबाईलात. पाऊस बहुतेक लागलो कसं दिसता त्यांच्याकडे.
कारण कालची व्हिडिओ कोणी बघितली आणि रामनवमीची आणि त्याच्या अगोदर आपण एक त्याच्यानंतर पोस्ट केलेली आपली मांगेलीत छत्रपती शिवाजी महाराजांचो पुतळो बसवलो, तर त्याची पण व्हिडिओ केली, तर ती पण बघून नसेल तर नक्की बघा. जास्त वेळ व्ह्यूज ते का नाही असे व्हिडिओ केले तर नाही चालणार. बघूया आपण डेली व्लॉग्सच बनवतो, भविष्यात विचार करूया यावर. हे राव मरे आता पाऊस मित्रांनो गोव्यात पडलो. आमच्या भावाजी बारकेल्या भावाजी व्हिडिओ पाठवली. इथं पावसाचा काय का ना, सगळी गरमी वाढलेली आणि पाऊस येऊ लागाचच होतो. तर मित्रांनो वातावरण बघा बघू शकतात तुम्ही, पाऊस तर लागान गेलो आणि मी आपण बऱ्यापैकी भिजलोय. रेनकोट काढूच लागलो बाहेर आणि मगाशी मोबाईल ठेवले दुकानात, कारण भिजात म्हणा, कारण रेनकोट घेऊन येले तेव्हा एक दोन कॉल येऊन गेले. असे पावसात भानगडी आहेत. तर तुम्ही जर तुमका भाडा वगैरे असत तर माका कसं काय करताल बघा, मी जास्त करून तुमका गाड्यावरच मेळा शकतोय. असे फोनाच्या ह्याच्या आता लपडी नसते आणि लाईट पण नसता आणि रेंज पण गायब असता. असं कसा होताला पावसात झालो होतो तो अंगला भिजला. मग अशी दोन तीन भाडी होती मारलं. काय करतले आता, कोणा सगळ्यांकच घाई असता, काय करू शकतो ना, पाऊस आला असं असता सगळा. <coughs> चला जाऊया पहिले स्टॉपवरती, सर्दी जातली कशी दिसता असो. मिरगाचं वातावरण झाला, मिरगा जसं पहिलो पाऊस पडताना वातावरण झाला तसा झाला. गोव्यात तर बरोच लागलो पाऊस. बघूया संध्याकाळी जर मोठो येलो तर. मगाशी पाऊस लागलो त्या टायमावर शूटिंग काढूच्या टायमावर मी भाडा घेऊन फिरावते, त्याका लागून काय काढूकच ना. जाताना तुमका आता दाखयचं रस्तो की तो भिजलो होतो. तुम्ही बघू शकता वातावरण एकदम
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
ढगाळ झाला, ढगाळ. बघा पावसात थोडीशी क्लिअरिटी डाऊन असतली कारण मळबट असता. एकंदरीत बघा पावसान काय झाला. आता पहिलो पाऊस पडलो तर म्हटलं तुमका थोडं दाखवूयाच. बरो जेव्हा झोडून लागतो ना तेव्हा स्पेशल शूटिंग करतले, स्पेशल. बघा ह्या आता नवीन पूल बांधला, आता हयसर जरासा बरा पडतला, पाणी वरसून जावचा ना या मोरये वरसून.
बाळा तुका ओढ एक चौदा मिरची हो. हा, चौदा मिरची सात पाव घे बाळा.
सात प्लेट मिरची म्हणून सात सात.
तर मित्रांनो घराकडे गडगडता बघा, पाऊस सुरू झालो. रेनकोट काय कामाचं नाही, फाटलो गळटा सगळा. किधर से समुद्र पानी गिर रहा है भाई. अभी क्या करने का इसका. लाइट पर चार्जिंग नहीं है.
परत एकदा ढाम झाला.
मित्रांनो, येदोसो काटो असा जो काय त्रास करताना हो बघा, भ्यात निघला भ्यात मगाशा गडबडीत. तर मित्रांनो शुभ संध्याकाळ. आता संध्याकाळचं वातावरण बघा कसं आता बदल झालो, कारण पाऊस लागान गेलो. आमच्या इकडे जरा कमी पडलो, जरा बांबर पट्ट्यात भेडशीत आणि दोडामार्गात बरोच लागलो हा. आणि गोव्यात तर काही हिशोबाच्या बाहेर लाईट गेली ती सकाळी, ती आता येली चार साडेचार पावणे पाचच्या दरम्यान. मोबाईल तर चार्ज झालो पण रेंज काही येऊक नाही. आता ह्यो आउटरो घेतोय, व्हिडिओ एडिट करतोय खरा, पण अपलोड आता बघूया कसा शक्य होत आता. <laughs> बाकी तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघितल्यात, सकाळी सकाळी आपण व्हिडिओ सुरुवात केलेली नऊच्या दरम्यान आणि पाऊस इलो अवकाळी आणि भाऊजीने आमच्या पण एक व्हिडिओ पाठवली आणि सगळी आज दिवसभरातली धावपळ सगळी आणि पाऊस इल्यानंतर कशी धावपळ जातात ती सगळी तुम्ही बघितल्या असतल्या. आणि अजून एक आपण व्हिडिओ त्याच्यात ॲड केली ती म्हणजे आपल्या एक मित्राचं लग्न होता, त्या मित्राच्या लग्नात गेलेलं आहे. तर उशिरा गेल्यामुळे जास्त ब्लॉग काय करूक ना, त्यामुळे छोटीशी क्लिप होती ती ॲड केली त्यात. बाकी तुमका असे डेली ब्लॉग्स बघूक आवडतीत काय तर नक्की कमेंट करून सांगा. चला मित्रांनो, हो व्हिडिओ आता हैसरच थांबवूया. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा जेणेकरून असे नवीन व्हिडिओ टाकले तेव्हा त्याची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमका भेटली. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
आणि मित्रांनो आपण ना त्या दिवशीच ज्या दिवशी त्या मित्राचं लग्न होतं त्या दिवशी तिकडे बोंडण्यातलं पण लग्न होता, बोंडणे गावातलं. तर एक आपले यूट्यूब फॅमिलीमधले कणकवलीची एक होती, इकडची मका ती इकडची ती कणकवलीत दिली, तर इकडे माहेरा गेली कोणाच्या तरी लग्नासाठी. तर त्यांच्यानी बघून माझ्या प्रत्येकाच्या हॉटेलवरती थांबली. तर तुम्ही जर व्हिडिओ बघित असाल तर नक्की कमेंट करा. तुमचे खूप खूप आभार. असे कधी म भेटल्यात तर नक्की हाक द्या, बरा वाटता जरा. आपण ज्या काम करतो त्याच्यात काहीतरी आपण सक्सेस झाल्यासारख्या वाटता.